नवी मुंबई शिरवणे सेक्टर एक मधील उच्चस्तरीय व भूमिगत असणाऱ्या जलकुंभाची सुमारे पावणे आठ कोटी रुपये खर्चून नवी मुंबई महानगरपालिका पुनर्बांधणी करणार आहे. सदर जलकुंभाच्या पुनर्बांधणीने शिरवणेमधील नागरिकांना भेडसावत असणारा पाणी टंचाईचा प्रश्न निकाली निघणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे बेलापूर विधानसभा उपाध्यक्ष श्री जयेंद्र सुतार यांनी शिरवणेमधील नागरिकांना भेडसावत असलेल्या पाणी टंचाईबाबत नवी मुंबई महानगरपालिकेकडे सातत्याने पत्रव्यवहार करून उपाययोजना करण्याची विनंती केली होती. नागरिकांना भेडसावत असलेल्या या समस्येचे गांभीर्य ओळखून महापौर जयवंत सुतार यांनी आयुक्त डॉक्टर रामास्वामी एन यांच्याकडे पाठपुरावा करून सदर दोन्ही जलकुंभाची पुनर्बांधणी करण्याची मंजुरी घेतली. शिरवणे सेक्टर एक मधील अस्तित्वात असलेल्या उच्चस्तरीय जलकुंभ आणि भूमिगत जलकुंभ एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव मध्ये निर्माण करण्यात आले होते. त्यानंतर शिरवणे गाव आणि परिसरातील गावदेवी मंदिर, हनुमान मंदिर आणि सुरेशवाणी आदी ठिकाणी बांधकाम होऊन लोकसंख्या झपाट्याने वाढली. त्यामुळे शिरवणेमधील नागरिकांना पाणी टंचाई भेडसावू लागली. सदर समस्या नागरिकांनी माजी नगरसेविका तथा राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षा माधुरी सुतार आणि बेलापूर विधानसभा उपाध्यक्ष जयेंद्र सुतार यांना सांगितल्यावर सन दोन हजार पंधरा पूर्वी नवी मुंबई मनपा प्रशासनास निवेदन देऊन दोन्ही जलकुंभ जीर्ण होण्याच्या मार्गावर असून उच्चस्तरीय जलकुंभास भेगा पडल्या आहेत. जलकुंभातून कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्याने पाणी टंचाई निर्माण होत आहे. या समस्येवर तात्काळ उपाययोजना करून नागरिकांना पुरेसे पाणी उपलब्ध करून द्यावे असे निवेदनपत्र आयुक्तांना देण्यात आले होते. तसेच या जलकुंभाचे स्ट्रक्चरल ऑडिट करावे अशी मागणी देखील करण्यात आली होती. त्यानंतर मनपाने दोन्ही जलकुंभाची तात्पुरती दुरुस्ती केली होती. त्यानंतरही पाणी पुरवठा कमी दाबाने होऊन पाणी समस्या जैसे थे असल्याने मनपाकडे नवीन जलकुंभ निर्माण करण्यासाठी सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवल्याचे जयेंद्र सुतार यांनी सांगितले. शिरवणे गाव आणि परिसरातील नागरिकांच्या जिव्हाळ्याचा हा प्रश्न असल्याने तेरा जून दोन हजार अठरा रोजी महापौर जयवंत सुतार यांनी जलकुंभ पुनर्निर्माण करण्याची गरज असल्याचे आयुक्त यांच्या निदर्शनास आणून दिल्याने आयुक्त एन रामस्वामी यांनी उच्च आणि भूमिगत दोन्ही जलकुंभ जमीनदोस्त करून तात्काळ दोन्ही जलकुंभ नव्याने निर्माण करण्याच्या कामास मंजुरी दिली. त्यानुसार शिरवणे येथे सुमारे पावणे आठ कोटी रुपये खर्च करून जलकुंभ निर्मिती होणार आहे.
शिरवणे गावात एक शहाण्णव सत्त्याण्णवला तेव्हाची लोकसंख्या लक्षात घेऊन भूमिगत आणि उच्चस्तरीय जलकुंभ त्या ठिकाणी बांधले होते. भूमिगत जलकुंभाची त्या ठिकाणी साडेतीन लाखाची कॅपॅसिटी आणि उच्चस्तरीय त्या ठिकाणी चार लाख लिटरची कॅपॅसिटी असलेले जलकुंभ होते. गेल्या पंधरा वर्षामध्ये त्या ठिकाणी लोकसंख्या वाढल्यानं नागरिकांना कमी दाबानं पाणीपुरवठा आणि कमी वेळेमध्ये पाणीपुरवठा होत होता. ग्रामस्थांनी वेळोवेळी त्या ठिकाणी या तक्रारी केल्या होत्या. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष जयेंद्र सुतार यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी माझ्याकडं एक शिष्टमंडळ महिलांचं आले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी की ही समस्या वारंवार त्या ठिकाणी येत आहे शिरवणे गावातील, म्हणून त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी पाण्याचा एक समस्या सोडवावी अशा पद्धतीनं विनंती केली. त्यानुसार त्या ठिकाणी अभियांत्रिकी विभागाने एक डिझायनर त्या ठिकाणी नेमला आणि त्या पद्धतीनं डिझाईन करण्याची भूमिका घेतली. पाण्याच्या टाक्या आहेत त्या ताबडतोब तोडू शकणार नाही. त्या ठिकाणी जो पर्यायानं भूमिगत जलकुंभ अगोदर सुरुवात करून त्या ठिकाणी भूमिगत जलकुंभाच्या माध्यमातून बुस्टर पद्धतीनं त्या ठिकाणी नागरिकांना पाणी पाणी देण्याचं कार्यरत राहील आणि मग त्याच्यानंतर उच्चस्तरीय जलकुंभाचं काम हाती घ्यावं लागेल. अशा पद्धतीने एक साधारण वर्षभरामध्ये हे काम संपुष्टात.
नमस्कार, मी जयेंद्र अरुण सुतार, बेलापूर विधानसभा अध्यक्ष, शिरवणे गाव. मी आज तुम्हाला सांगू इच्छितो की शिरवणे गावाला झालेल्या पाणी टंचाईबाबत दोन हजार पंधरा पूर्वी म्हणजे जेव्हा माधुरी सुतार ह्या नगरसेविका होत्या शिरवणे गावाच्या, त्या त्या तेव्हापासून हा प्रश्न भेडसावत होता. आणि आमच्या लक्षात आमचं घर हे उच्चस्तरीय जलकुंभाच्या शेजारीच आहे, त्यामुळे आम्हाला तिथे पड त्या प उच्चस्तरीय जलकुंभाला पडलेल्या भेगा ह्या अस्तित्व दिसत होत्या. तेव्हा माधुरी सुतार यांनी प्रशासनाला विनंती करून एक ऑडिट ऑडिट करून घेतलं आणि त्या उच्चस्तरीय जलकुंभाची ही दुरुस्ती करण्यात आली. आणि तेव्हा प्रशासनाने सांगितलं का आता व्यवस्थित आहे म्हणून. त्याच्यानंतर दोन हजार पंधराच्या नंतर गावामध्ये अनधिकृत बांधकाम किंवा इमारती वाढल्या, त्याच्यामुळे लोकसंख्या वाढली आणि लोकसंख्या वाढल्या कारणाने तिथे परत हनुमान मंदिर परिसर, गाव गावदेवी मंदिर परिसर, वाघोबा मंदिर परिसर या खालच्या बाजूला असणाऱ्या वस्त्यां वस्त्यांमध्ये पाणी टंचाई निर्माण होऊ लागली. कारण भूमिगत उच्चस्तरीय जलकुंभ हा एका आमच्या घराजवळ आहे आणि तेच तसेच भूमिगत जलकुंभ हा माझ्या ऑफिससमोरच आहे. त्या दोन दोन यांची पडझड जी होत होती ही सतत लक्षात येत होती. त्याच्यानंतर आम्ही दो अकरा बारा सतराला आम्ही एक लेटर दिलेलं, शि शिरवणे गावी अंतर्गत होणाऱ्या हनुमान मंदिर आणि सुरेश वाणी या परिसरामध्ये होणाऱ्या पाणी टंचाईबाबत. ह्या लेटरनंतर सुद्धा प्रशासनाने आम्हाला हे त्याचं सोल्युशन म्हणून जेव्हा महा आमचे महा जयवंत सुतार हे महापौर झाले त्याच्यानंतर आम्ही परत एकदा लेटर दिला तेरा सहा दोन हजार अठराला. सेम सेम लेटर आहे शिरवणे गावी अंतर्गत होणाऱ्या पाणी टंचाईच्या बाबत. त्याच्यानंतर महापौरांनी एक मीटिंग माझ्यासमोरच घडवली. ते तिथे पालिकेचे एक्झिक्युटिव्ह आणि जेई दोघेही होते. दोघांना आम्ही एक सोल्युशन म्हणून ह्याच्याबाबत काय सोल्युशन करता येईल, तर एक्झिक्युटिव्ह आणि जेईने सांगितलं की तात्पुरत्या स्वरूपापासून जेट बुस्टर लावून ईश्वर हार्डवेअरजवळ त्या परिसरातला आपण पाणी प्रश्न सोडू शकतो, पण आपल्याला होणारा जो पाण्याचा क कमतरता आहे ती उच्चस्तरीय पाणी जलकुंभाची कॅपॅसिटी कमी असल्या कारणाने आणि आपली लोकसंख्या वाढली त्या कारणाने आपल्याला ते बदली करावे लागेल. असा काय प्रश्न नाही. जलकुंभ हा त्याची कॅपॅसिटी वाढवायला लागेल आणि भूमिगत जलकुंभाची पण कॅपॅसिटी वाढवायला लागेल हा भविष्यामध्ये.
भविष्यात होणारी.
तर आपण ह्याच म्हणून त्यासाठी आपण असं ठरवलं की आपण आता महा शिरवणे गावाला नशिबाने महापौर पद हे मिळालेलं आहे, तर आपण हे काम करू करून घेऊ. म्हणजे भविष्यामध्ये हे काम कोणाला करता येईल किंवा नाही करता येईल, पण भविष्य कशाला, आपण आता महापौर आहोत तर आपण करू शकतो.
करेक्ट.
या पद्धतीने आम्ही प परत त्याचा पाठपुरावा चालू केला आणि नंतर लोकांनीही आम्हाला काही लेटर्स दिले होते पाणी टंचाईबाबत.
टंचाईबाबत.
मग त्यांना आम्ही सांगे सांगितलं का त्याच्याबद्दल तर सोल्युशन काढलेलंच आहे, पण आता बरं उच्चस्तरीय जलकुंभ आणि भूमिगत पाण्याची टाकी ही बरं वाढवावीच लागेल. त्याच्यामुळं प्रशासनाने हालचाली चालू केल्या आणि त्यानुसार पालिकेचे जे जेई आहेत ते त्यांनी ती पाणी सर्व मॅप हे मेजरमेंट्स वगैरे घेतले आणि परत एकदा ऑडिट केलं आणि त्या ऑडिटमध्ये असं सांगितलं का ह्या पाण्याच्या टंक त्या टाकीची लाईफ ही कमी आहे, त्याच्यामुळे ही निष्कासित करून उच्चस्तरीय जलकुंभ आणि भूमिगत जलकुंभ हा बांधण्यात यावा.
निष्पाप.
त्याच्यानुसार नंतर त्यांनी फाईल बनवायला घेतली आणि ती सतत त्याचा पाठपुरावा करत असताना त्याचा सॉईल स्ट्राटा, त्याचा आता जस्ट सॉईल स्ट्राटा चेक केलेला आहे, त्याच्यानुसार आता आपल्याला पुढची मेजरमेंट्स घेऊन त्याच्याबद्दल आता प्रस्ताव, नंतर मग महापौरांनी तो प्रस्ताव फाईल बनवली आणि त्याची जवळजवळ सात करोडपर्यंत अंदाजकीय रक्कम झालेली आहे. आणि ही रक्कम पास करणं म्हणजे सामान्य नगरसेवकांचं किंवा ह्याचं काम नसल्या कारणाने त्याची मंजुरी ही आयुक्तांकडून घेऊन महापौरच देऊ शकतात. त्या कारणाने महापौरांनी तशी कारवाई केली आणि आम्हाला त्याबद्दल भूमिगत जलकुंभ आणि उच्चस्तरीय जलकुंभ बांधण्याची मंजुरी दिली आणि प्रस्ताव पास करून घेतला. याबद्दल मी महापौरांचं हार्दिक अभिनंदन करतो.